शिंदेंची Shivsena आणि मनसेच्या युती की चर्चा आहे आणि त्यातच शिंदेंचे मंत्री गुलाबराव पाटील म्हणालेत की एक ठाकरे आमच्याकडे आले तर आनंदच होईल, मनसेने सुद्धा Raj Thackreay मराठी माणसाच्या हिताचा निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यामुळे चर्चेला पूर्णविराम मनसेनेही दिला नाहीये. बघूयात याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट. अयोध्येत राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं हिंदुत्वाचा मुद्दा पुन्हा जोम धरताना दिसतोय. अशात महायुती सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष Raj Thackreay यांच्यात झालेल्या भेटीनं नव्या चर्चांना जन्म दिला. राज्यात राम मंदिर सोहळा उत्साहात साजरा व्हायला हवा यावर या दोन्ही नेत्यात एकमत असल्याचं स्पष्ट झालंय. आता याच हिंदुत्वाच्या समान धाग्यावर महायुतीत असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेचा मनसेशी घरोबा होणार का असा प्रश्न चर्चेला जाऊ लागला. या चर्चेत शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री आणि आमदार सकारात्मक प्रतिक्रिया देताना दिसतायत. निवडणुकांच्या तोंडावर उद्धव ठाकरेंना आव्हान देऊ शकणारे Raj Thackreay यांच्या मनसेशी युती झाली तर आनंदच होईल अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.
शेवटी एका विचाराचे आहोत. हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रीयत्व आहे, भगवा झेंडाच आमचा विचार आहे. त्याच्यामुळे काय सांगता येत नाही, ते शेवटी ठाकरे आहेत आणि ठाकरेंनी हिंदुत्व या राज्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे एक ठाकरे आमच्याकडे आले तर मला तरी असं वाटतं त्याला आमच्या बाबतीमध्ये आम्हाला आनंदच होईल.
अयोध्येत राम मंदिरावरून मुख्यमंत्री आणि राज ठाकरेंचे सूर जुळताना दिसतायत, तर दुसरीकडे राम मंदिराच्या राजकारणावरून ठाकरेंची Shivsena भाजपवर टीका करते.
अभी इतना ही बाकी है कि बाईस तारीख को बीजेपी की तरफ से ऐलान होगा कि हम प्रभु श्री राम को ही चुनाव में खड़े कर रहे हैं. हाँ, इतना ऐलान होना बाकी है कि हमारे कैंडिडेट अयोध्या से या कहाँ से प्रभु श्री राम है. अब यही कहना बाकी है. इतना पॉलिटिक्स चल रहा है राम जी के नाम पर.
या सगळ्यात Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा राज ठाकरेंकडेच असल्याचा दावा मनसेच्या वतीनं करण्यात आला. राजकारणात काही सांगता येत नाही असं सांगत मनसे नेते संदीप देशपांडेंनी शिंदेंच्या शिवसेनेसोबतच्या युतीची चर्चा फेटाळलेली नाही. हिंदुत्वाच्या आणि मराठी माणसाच्या हिताचा निर्णय Raj Thackreay योग्य वेळी घेतील असंही सूचित करण्यात आलंय.
आधीचे जे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते ते भेटायचेच नाहीत कोणाला, आणि जे काय महाराष्ट्राचे प्रश्न असतील, जनतेचे प्रश्न असतील, आज सन्माननीय राजसाहेब ते घेऊन जातात मुख्यमंत्र्यांकडे, त्याच्यावर सकारात्मक असा प्रतिसाद मिळतो, मार्ग निघतो. शेवट जनतेचे प्रश्न मांडण्यासाठीच आपण सगळेजण राजकारणात आहोत. राजकारणात कधी काय होईल हे काय आज सांगता येणार नाही. दोन हजार चोवीसच्या पोटात काय दडलंय हे कोणाला माहिती, पण याबाबतचा जो काही निर्णय असेल तो सन्माननीय राजसाहेब योग्य वेळ घेतील आणि तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल आणि मराठी माणसाच्या हिताचा असेल.
शिंदेंची Shivsena आणि मनसेच्या सकारात्मक भूमिकेमुळे दोघांनाही हे सोयीचं आहे का असा प्रश्न निर्माण झाला. Raj Thackreay आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील संबंध मधुर असल्याचं मानलं जातं. तसंच भाजपसाठी सुद्धा ही युती फायदेशीरच ठरण्याची शक्यता आहे. शिंदेंच्या शिवसेनेला या निमित्तानं राज ठाकरेंचा चेहरा आणि नवं नेतृत्व लाभेल. शिंदेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मनसैनिकांची भर पडेल. ठाकरे आणि शिंदेंच्या युतीची लोकप्रियता सुद्धा महाराष्ट्रामध्ये वाढेल. आमदार अपात्रतेचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या विरोधात गेला तरी विलिनीकरणासाठी भाजपाऐवजी मनसेचा पर्याय असेल. हिंदुत्व आणि मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या महायुतीत Raj Thackreay नवं आकर्षण असतील. उद्धव ठाकरे यांच्या टीकेला प्रत्युत्तर देणारा ठाकरे शिंदेंच्या शिवसेनेला आणि महायुतीला मिळेल. महायुतीत देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासारख्या नेत्यांना अंगावर घेण्यासाठी Raj Thackreay सक्षम आहेत. मुंबईत दोघांची ताकद वाढेल आणि त्यासह महायुतीची सुद्धा ताकद वाढेल. मुंबई, पुणे, नाशिकसह मोठ्या शहरांच्या महापालिका निवडणुकीत महायुतीची ताकद आणखी वाढेल. Raj Thackreay यांचा पक्ष सुद्धा या निमित्तानं थेट सत्तेत सहभागी होऊ शकण्याची शक्यता आहे. मराठीच्या मुद्द्यावरून हिंदुत्वाकडे वाटचाल करणाऱ्या Raj Thackreay आणि मनसेला सुद्धा या निर्णयामुळे स्थिरता प्राप्त होईल अशी ही चर्चा वर्तवण्यात येते. त्यामुळेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीआधी राज्यातलं राजकारण आणखी वेगळं वळण घेणार का हे पाहावं लागेल. सचिन गोसावीसह पंकज दळवी, pudhari news, Mumbai.